अर्थसंकल्पात कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टर पाच हजार रुपये देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. ही रक्कम लवकरच सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. यासोबतच दूध उत्पादक शेतकऱ्यांनाही आर्थिक मदत देण्याचा निर्णय घेतला असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. शुक्रवारी सायंकाळी ते नागपुरात पोहोचले असता बोलत होते.
नाही, त्यांना आता लगेच आम्ही ती मदत करणार आहोत. त्यांच्या अकाउंटला थेट ते पैसे आम्ही जमा करणार आहोत. हा निर्णय आम्ही कॅबिनेटमध्ये पूर्वीच घेतला होता, परंतु त्यानंतर तीनच दिवसात आचारसंहिता लागल्यामुळे आम्हाला सेशन घेता आलं नाही आणि तरतूद करता आली नाही. म्हणून आता सेशन आल्यावर तरतूद करण्यात आलेली आहे आणि हा पैसा कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला आम्ही देतो आहोत. दुधाच्या शेतकऱ्यालाही पाच रुपये प्रति लिटर देण्याचा निर्णय आम्ही घेतला.
माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी महायुती सरकारनं सादर केलेला अर्थसंकल्प हा खोटारडेपणाचा अर्थसंकल्प असल्याचं म्हटलं आहे. तर मला अर्थसंकल्प समजत नाही हे त्यांनी स्वतः मान्य केलं आहे, मग त्यांना काय उत्तर द्यावं असं फडणवीस म्हणाले.
उद्धव ठाकरेंनी यापूर्वीच सांगितलेलं आहे आणि स्टेजवर सांगितलेलं आहे की मला बजेटमधलं काही कळत नाही. त्यामुळे ही कबुली दिल्यानंतर त्यांना उत्तर देण्याचं काही कारण आहे का?